तर हाय, हॅलो, नमस्ते. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत समर स्पेशल रेसिपी. तर आपण इथे चार प्रकारचे ताकाची रेसिपी पाहिलेली आहे. अगदी फ्लेवरफुल अशी ही रेसिपी आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने पितील. आणि उन्हाळा म्हटलं की अशा प्रकारे ताकाचे पदार्थ हे आरोग्यासाठी अगदीच चांगले. आयुर्वेदामध्ये तर याचे खूप जास्त प्रमाणात फायदे सांगितलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी पूर्ण पाहायची आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग आपण इथे चारही प्रकारचे फ्लेवरफुल असे ताकाचे रेसिपीज पाहूया. तर त्यासाठी आपण इथे काही साहित्य घेतलेलं आहे. अगदी घरगुती असं साहित्य आहे. तर सुरुवातीला आपण इथे कोथिंबीर फ्लेवरचं ताक बनवतोय. त्यासाठी मी इथे अगदी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. चवीनुसार इथे मिरची घ्यायची आहे. त्यानंतर अगदी थोडंसं असं अद्रक घ्यायचं आहे, खूप जास्त घ्यायचं नाही. त्यानंतर चाट मसाला, जिरे पावडर, अगदी थोडंसं असं काळं मीठ आणि साधं मीठ. तर हे दोन्ही घेतल्यानंतर 3 मोठे चमचे मी इथे घरातलं घट्ट असं दही घेतलेलं आहे. तर दही अगदी छान असं बटरमिल्क हवं आहे, अगदीच साय वगैरे काढून घेतलेलं दही नको, त्याने फ्लेवर अगदी छान असा येत नाही. तर आपण इथे पाणी ॲड न करता मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरजेनुसार पाणी ॲड करून आपण अशा प्रकारे कोथिंबीर फ्लेवरचं ताक बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे काकडी फ्लेवरचं ताक बनवून घेतो आहे. तर मी इथे काकडी अशा प्रकारे वरतून सालं काढून घेणार आहे आणि छान अशी बारीक कट करून घेणार आहे. तर काकडी सुरुवातीला थोडीशी खाऊन पाहायची, कडवट वगैरे नको. त्यानंतर काकडी आपण इथे मिक्सर जारमध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर 3 मोठे चमचे आपण इथे दही घेतलेलं आहे. अद्रक अगदी थोडंसं असं घ्यायचं. त्यानंतर आपण इथे हिरवी मिरची अगदी थोडीशी अशी घ्यायची, अगदी थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. तर या प्रत्येक जिन्नसमध्ये अद्रक आणि मिरची अगदी प्रमाणामध्ये ॲड करायची. गरजेनुसार पाणी ॲड करून आपण फ्लेवरफुल असं ताक इथे बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे बीट फ्लेवरमध्ये ताक तयार करतो. तर मी इथे अर्ध बीट असं बारीक कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये साखर, मीठ, थोडंसं अगदी जिरा पावडर, ब्लॅक सॉल्ट आणि चाट मसाला ॲड करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर आपण इथे अद्रक देखील ॲड केलेली आहे आणि 3 मोठे चमचे आपण इथे दही ॲड करून गरजेनुसार पाणी ॲड करून आपण हे अगदी छान असं बीट फ्लेवरमध्ये ताक तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे टरबूज फ्लेवरमध्ये ताक तयार करतो. तर मी इथे एक वाटी असं टरबूजाचे काप घेतलेले आहे. त्यामध्ये मीठ, अगदी 3 मोठे चमचे साखर, जिरे पावडर आणि आपण इथे अगदी थोडंसं ब्लॅक सॉल्ट देखील यूज करणार आहोत, चाट मसाला. त्यानंतर 3 मोठे चमचे आपण इथे दही ॲड करून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी ॲड करून आपण टरबूज फ्लेवरमध्ये इथे ताक तयार करून घेतलेला आहे. अगदी छान फ्लेवरफुल असे आपले इथे ताक तयार झाले. तर तुम्हाला आजची आपली ही रेसिपी आवडली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला या फ्लेवरमधलं कोणतं ताक आवडलं ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे तुम्हाला नवीन नवीन फ्लेवरमध्ये ताकाचे रेसिपीज हवे असतील तर ते देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.